मॅडम, माझी जी ओव्हर थिंकिंग होती ना, ती कंप्लीटली म्हणजे बऱ्यापैकी ऐंशी टक्के कव्हर झाली. म्हणजे नाही का, मला म्हणजे मी सातत्याने जे ओव्हर करत होते ना, म्हणजे काही कारण नसताना जे स्वतः बडबड करत होते ना, ते मी आपलं फर्स्ट दिवशी दिवशी जी मॅजिक विश टाकायची होती ना, त्या दिवशी मी टाकली होती, की मानसिकदृष्ट्या खूप मजबूत झाले आहे.
वॉव!
त्या दिवसापासून म्हणजे माझ्यात खूप बदल झालाय मॅडम. आणि पहिली गोष्ट म्हणजे ना, मी खूप शांत झाले आहे आणि मी प्रत्येक गोष्ट ही शांततेने करत आहे. पहिलं खूप घाबरायचे मी आणि पटकन रिएक्शन म्हणजे नाही का, रिएक्ट व्हायचे नाही का, तर ते आता माझ्यामध्ये खूप कमी झाले मॅडम. आणि होपोनोपोनो जी प्रेयर आहे ना मॅडम, ती खरंच मॅजिक आहे. म्हणजे मी म्हणजे मी करत नव्हते बरं का, पण आता साधारणतः एक महिन्यापासून मी करते, त्याचा अनुभव मी स्वतःहून घेते. तर माझ्या प्रती म्हणजे असं मला जे वाट वाट म्हणजे वाटायची ना भीती लोकांविषयी, तर ती पूर्ण कमी झाली.
हं, हं.
सगळ्यांप्रमाणेच मी सुद्धा काही गोष्टी अचीव्ह केलेल्या आहेत, त्यात तुम्हाला पर्सनली काही शेअर केलेल्या आहेत. जसं की माझी ड्रीम अमाऊंट दोन हजार चोवीसची ती गेल्या पहिल्या मॅरेथॉन आपण ज्यावेळेस सक्रिय भाग घेतला, कॅप्टनशिप घेतली, ते ट्वेंटी एट डेज पूर्ण करायचा प्रयत्न केला आणि सुरू झालं. त्याच्यामध्ये माझं ड्रीम अमाऊंट इयरची मिळाली. सेकंड गोष्ट होती कार, गाडी. ती माझी गाडी ओनरशिप झाली नाही, परंतु मी ती आज गाडी वापरतोय. सहा महिने झाले जवळजवळ स्विफ्ट डिझायर, म्हणजे ती लिहिलं होतं पण ती आली. घर, घराचे सगळे पैसे नील झाले, म्हणजे घर स्वतःचा फ्लॅट झाला. आणि टॉपच्या टॉपच्या स्कूलमध्ये माझ्या मुलांना शिकव अशी एक ड्रीम लिहिली होती. म्हणजे गेल्या वर्षी ज्यावेळेस आपण ट्वेंटी मध्ये लिहिलंय त्यातला माझा मुलगा सुद्धा आता जिल्ह्याच्या टॉपमध्ये शाळेमध्ये शिकत आहे. ही देखील एक विश पूर्ण झाली. त्याचबरोबर माझं ऑफिस सेपरेट ऑफिस व्हावं. सध्याला दहा बाय दहाचा ऑफिस होता, आता मी जवळजवळ बारा बाय बावीसचा एक गाळा बुक केला, त्याचं कलरिंग काम चालू आहे. त्याचं जे ड्रीम ऑफिस मी मीनाक्षी मॅमला शेअर केलं होतं ते देखील आपल्या पाडव्याच्या मुहूर्ताच्या अगोदर सुरू होईल.
तुम्हीही अशाच बदलाची वाट पाहत आहात का? तर वाट कसली बघताय? Click on the link below. See you inside the class. Thank you.